हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर चला, महाराजांचं दर्शन घेतलं नसेल तर तुम्ही पण घ्या बरं. तर हा व्हिडिओ आहे चंपाषष्ठीचा. तर त्या दिवशी बघा कसं सुंदर असं सजवलेलं आहे इथं मंदिर. तर छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. खरंच खूप छान असं मंदिर आहे हे. तर हे माझ्या घराजवळच आहे. तर इथं आली होती मी मंदिरामध्ये. बघू शकता कसली गर्दी आहे ते. भरपूर जास्त गर्दी होती, कारण इथं खूप जास्त ज्यांना जेजुरीला जाता येत नाही, शक्य नसतं, ते सगळे इथं येत असतात भाविक. तर खूप प्रमाणात असतात इथं लोक आणि गर्दी तर खूप जास्त. प्रसाद वगैरे घरातून घेऊन येतात सर्वजण बनवून. बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरीत असं असतो नैवेद्य. तर पाहू शकता गर्दी, सगळे दर्शन, सगळ्यांनाच दर्शन घ्यायचं होतं. तर इथं गेल्या वर्षी पण हा मी व्हिडिओ केलेला आहे. तर म्हटलं चला यावर्षीसुद्धा करूया. यावेळेलासुद्धा मी गेली होती. तर पाहूच शकता तुम्ही, खूप मला हे खूप असं आवडतं मंदिरात वगैरे जायला. आणि खूप जास्त गर्दी होती, खूप जास्त लोकं होते, बघू शकता तुम्ही. तर हा संध्याकाळचाच टाईम आहे. खरं तर दुपारी खूप मोठा प्रोग्राम होता, पाहू शकता. अगदी जत्रा जशी असते तसं वाटत होतं, जसं काय आम्ही जेजुरीला आलोत असं वाटत होतं, कारण सगळीकडे आपला भंडारा सगळा पसरलेला होता किंवा पडलेला होता, कारण खूप मोठा प्रोग्राम होता हा. दुपारीच खरं तर ही पालखी वगैरे निघालेली होती, पण दुपारी काय मुलांच्या शाळेमुळे आम्हाला जमलं नाही यायला, म्हणून आम्ही ठरवलं होतं की संध्याकाळीच जायचं. म्हणून आम्ही या वेळेला आलो होतो संध्याकाळी, आणि गेल्या वर्षीसुद्धा संध्याकाळीच आलो होतो. तर या त्याच ताई होत्या, आता जो समोर दिसत आहेत त्या, त्यांच्या ग्रुपने ग्रुप बनवून घेऊन येतात, म्हणजे भाकरी आणि वांग्याचं भरीत असं प्रत्येकजण वेगवेगळं घेऊन येतो. तर या त्याच आहेत, त्यांचा मोठा ग्रुप आहे. तर इथं पाहू शकता सगळीकडे भंडारा भंडारा भंडारा. तर म्हटलं एक दोन व्हिडिओ काढला आणि इथं दर्शन वगैरे घेतलं, कारण गर्दी तर खूप जास्त होती. आम्ही लाईनमध्येच उभं राहिलो होतो. तर इथं समोरच हे मंदिर आहे, पण छान असं सजवलेलं होतं, मस्त मंडप वगैरे होता, त्याच्यामुळे अजूनच प्रसन्न वाटत होतं. इथं कसं खूप मोठा प्रोग्राम साजरा केला जातो चंपाषष्ठीचा, आणि जसं की जेजुरीत जसा असतो ना, सेम त्याच पद्धतीचा इथं केला जातो. तर इथं बघा, माझी ही फ्रेंड आहे, ती पण आली होती, तर हाय करते ती. तर ते बाबा पण सांगत होते, थोडीफार माहिती देत होते. आता ते काय खूप जास्त आवाज येत होता, त्याच्यामुळे मी म्यूट केलेला आहे, पण ते सांगत होते की इथं मंदिर कसं स्थापन झालं वगैरे, जी काही माहिती होती मंदिराच्याबद्दलची ते सगळे सांगत होते. इथून आतमध्ये जायला एंट्री आहे, पाहू शकता इथं मस्त. मग इथं पटकन आम्ही दर्शन वगैरे घेतलं, कारण गर्दीच जास्त असल्यामुळे, कारण तिथं जास्त मग ते थांबू देत नव्हते, कारण भाविक भक्त खूप लांब लांब पण लोकं इथं येत होती. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं होतं जरा पटकन आजच्या दिवस थोडं पटकन दर्शन घ्या. इथं होम वगैरे केलेलं आहे. तर इथं एक दोन व्हिडिओ वगैरे केले. नंतर इथं जेवणाचा सुद्धा खूप मोठा असा प्रोग्राम होता. हा बघा इथं जेवणाचं चालू आहे.
तर इथं त्यांनी जेवणामध्ये मस्त असं होतं, बाजरीची भाकरी, भरीत होतं, लाडू होता, पुन्हा कोल्ड्रिंक होतं, भाज्या होत्या 1-2, पापड, लोणचं, 2-3 भाज्या, असं सगळं होतं वेगवेगळ्या प्रकारचं जेवण. जेवण तर खूप सुरेख आणि सुंदर चविष्ट होतं. आणि खरं सांगू का, देवदारचं जेवण हे खरंच खूप छान असतं, त्याची तोड कुठंच नाही आहे. तर चला मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.